हॅलो फ्रेंड्स, आज आपण तांदळाच्या पीठापासून पौष्टिक डोसा बनवणार आहोत. त्यासोबतच शेंगदाणा आणि डाळव्याची एकदम चटपटीत अशी चटणी पण बनवणार आहोत. रोजच्या आपल्या टिफिनच्या किंवा सकाळच्या नाश्त्याच्या घाई गडबडीमध्ये आपण हा डोसा 10 मिनिटांमध्ये एकदम इझिली बनवू शकतो. याला पीठ फर्मेंट करायची गरज नाही ना याला बॅटर बनवून ठेवायची गरज नाही आहे. हा एकदम झटपट बनतो, खायला पण तेवढा सॉफ्ट आणि टेस्टी लागतो. याच्यामध्ये भाज्यांचा वापर केला तर हा आणखीन हेल्दी होतो. घरात जर आपल्या वरिष्ठ मंडळी असतील तर ते पण एकदम आसानीने हा डोसा खाऊ शकतात, एवढा हा सॉफ्ट बनतो. आणि त्यासोबत ही अशी शेंगदाणा आणि डाळव्याची चटणी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर तांदळाच्या पिठाचा डोसा बनवतोय. यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कुठल्याही तांदळाचं तुम्ही घेऊ शकता, मी तर हे राशनच्या तांदळाचं जे असतं तेच घेतले. त्यामध्ये मी 2 चमचे रवा टाकलेला आहे. रवा कुठलाही घ्या, जाडा किंवा बारीक, जो आपल्याकडे अवेलेबल असेल तो घ्या. रवा घालून यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचे आणि हे पीठ असं मिक्स करत राहायचे. एकदमच जास्त पाणी घालू नका, नाहीतर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. खूप पातळ पीठ झालं तर आपला डोसा व्यवस्थित बनणार नाही. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पिठात पाणी टाका थोडं थोडं आणि पीठ मिक्स करत राहा. तर मी पूर्ण 1 ग्लास पाणी टाकले आणि हे असं मिक्स करून झाकून याला 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचे. जोपर्यंत आपलं पीठ रेस्ट होते तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूयात. तर चटणीसाठी इथे मी एक पॅन गरम केला आहे, त्यामध्ये थोडंसं 1 चमचाभर तेल घातले, त्यामध्ये एक अर्ध वाटी शेंगदाणे घातलेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता. याचं काय परफेक्ट प्रमाण नाही, कुठली वस्तू कमी जास्त झाली तरीही हरकत नाही. तर शेंगदाणे त्यामध्ये मी 8 ते 10 लसूण पाकळ्या टाकल्यात. हे असं व्यवस्थित भाजून घ्यायचे. आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत अगोदर. त्यामध्येच मी इथे फुटाणे टाकलेले आहेत, किंवा आपण यामध्ये डाळवं जे आपण चिवड्यासाठी ते वापरतो ते पण टाकू शकतो. माझ्याकडे फुटाणे शिल्लक होते म्हणून मी फुटाणे टाकलेत. फुटाण्याला पण आपल्याला या शेंगदाण्यासोबत हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे. फुटाणे ऑलरेडी भाजलेले असतात म्हणून हे नंतर टाकायचे. यासोबतच थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर आता मी गॅस ऑफ केलेला आहे. हे कोथिंबीर या दोन्हीमध्ये अशी मिक्स करून घ्यायची फक्त, आणि याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी जराशी चिंच पण घातलेली आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करून यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरमध्ये हे पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित बारीक ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर मी हे चिंच घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त चिंच घाला आणि तिखट आणि मीठ टाकून ह्याला व्यवस्थित वाटून घ्या. तर हे पहा, वाटल्याच्या नंतर ही चटणी अशी दिसते, खायला खूप छान लागते.
हे टिफिनमध्ये पण देऊ शकतो आणि घरी आपण नाश्त्यालाही बनवू शकतो. तर याला आपल्याला वरतून मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका द्यायचा आहे. फक्त जे आपण प्रत्येक चटणीला करतो त्याप्रमाणेच यामध्ये पण आपल्याला तडका घालायचा आहे, मिक्स करायचा आहे. तर आपली ही चटपटी अशी तिखी खट्टी मिठी अशी ही चटणी तयार आहे. तर आता आपण डोसा बनवायच्या तयारीला लागूयात. तर डोशामध्ये आपल्याला भाज्या घालायच्यात, त्यासाठी मी इथे एक छोटासा कांदा घेतलेला आहे. त्याला रफली चॉप करून आपल्याला चॉपरमध्ये घालायचे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, यासोबतच 2 काडी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता खाल्लेला खूप चांगला असतो, त्यासाठी असं कुठल्या ना कुठल्या गोष्टीमधून कढीपत्ता आपण खाऊ शकतो. तर हे बारीक चॉप करून घेतलेलं आहे. तर आता आपण आपलं पीठ चेक करूयात. पीठ आपलं व्यवस्थित मुरलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला जे आपण चॉप करून घेतलेला होता कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता ते पूर्ण यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे पूर्ण घालून झाल्याच्या नंतर यामध्ये मी एक किसलेलं गाजर घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन यामध्ये भाज्या घालू शकता किंवा मुलं खात नसतील तर मुलांना असं कशामध्ये तरी घालून वेगळं काहीतरी करून दिलेलं तर ते मुलं तसं आवडीनं खातात. यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि थोडासा बेकिंग सोडा घातलेला आहे. जो आपला नॉर्मल सोडा असतो तो मी यात घातलेला आहे. हे मिश्रण आता व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे माझं मिश्रण थोडंसं घट्ट आहे कारण आपलं पीठ भिजलेलं आहे, रव्याने पाणी सोक केलेलं आहे, त्यामुळे यामध्ये पाणी हलकंसं कमी झाले म्हणून आणखीन मी जरासं पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर मला हे पीठ हलकं घट्ट वाटतोय म्हणून मी थोडंसं पाणी घातलं यामध्ये, एक अर्धी वाटीपेक्षाही कमी. आणि हे पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण प्रत्येक डोसा बनवते वेळेला पण आपल्याला हे पीठ जे आहे ते असं ढवळून किंवा हलवून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला याचा डोसा बनवायचा आहे. तर चला आता पीठ तयार आहे, आपण डोसा बनवूयात. तर इथं मी तवा गरम केलेला आहे. तुमच्याकडे जो डोशाचा तवा असेल तो तुम्ही यासाठी वापरू शकता. तर तव्यावरती असं आपल्याला हे बॅटर जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. याला नंतर आपल्या कपानी पसरवायचं नाही, हे फक्त टाकून घ्यायचं आहे एक वेळेला. आणि याला गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियम ठेवायची आहे, जास्त कमी पण नाही आणि जास्त लो फ्लेमवर हा डोसा आपला व्यवस्थित भाजणार नाही. त्यासाठी आपल्याला हाय टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे. व्यवस्थित डोसा हा कोरडा होऊ द्यायचा आहे एका साईडनी. जेव्हा आपल्याला असं वाटेल की हां आता डोसा आपला पूर्णपणे भाजलेला आहे एका साईडनी, पीठ जे सफेद सफेद दिसत होतं ते हलका असा कलर चेंज होतो त्याचा, आणि नंतर मग असं हळूहळू आपल्याला हा जो डोसा आहे तो सोडवून घ्यायचा आहे पूर्ण तव्यावरून. याला मी वरून तेल लावलेलं आहे. डोसा सोडवून घेऊन झाल्यावर हा असा टर्न करायचा आहे. नाही टर्न केला तरी पण हा खूप चांगला लागतो.
पण एक वेळेला जर आपल्या घरात वरिष्ठ मंडळी कोण खाणार असतील तर आपण हा डोसा असा दोन्ही साईडनी भाजून घ्या. दोन्ही साईडनी भाजून झाल्यावर हा डोसा असा फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला हा डोसा आता खाण्यासाठी तयार आहे. तर पाहू शकता किती छान जाळी बनते. तर सेम प्रोसेसने आपल्याला बाकीचे जे राहिलेले डोसे आहेत ते पण अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये हे नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी हलका फुलका पदार्थ म्हणून पण हा आपण तांदळाच्या पिठाचा डोसा बनवू शकतो. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन काय भाज्या तुम्हाला ॲड करायच्या असतील तरी पण तुम्ही करू शकता. तर आता आपले डोसे बनवून तयार आहेत, तर आपण आता सर्व करूयात. तर आपली चटणी जी होती ती मी इथे सर्व केलेली आहे. त्यासोबतच आपले हे झटपट तयार झालेले असे डोसे आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का नाही हे पण मला नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच रेसिपीसाठी आपल्या चॅनलवर दररोज व्हिडिओज पाहत राहा. तर आजच्यासाठी thank you आणि धन्यवाद.